माझगाव इथल्या दिवाणी सत्र न्यायालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने न्यायालयातील लिपिकाला तब्बल 15 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलंय. अटकेनंतर या लिपिकाने थेट अतिरिक्त सत्र न्यायाधीशांना फोन करून माहिती दिली आणि न्यायाधीशांनीही पैसे स्वीकारण्यास संमती दर्शवल्याचं ACBच्या तपासात उघड झालंय. माझगाव इथल्या दिवाणी सत्र न्यायालयातील लिपिक चंद्रकांत हनुमंत वासुदेव याची ACBने 15 लाखांची लाच घेताना रंगेहात अटक केलं. त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
माझगावातील दिवाणी सत्र न्यायालयातील शांत वातावरण बुधवारी अचानक ढवळून निघालं. लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं स्वतः न्यायालयातील लिपिकाला तब्बल 15 लाखाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. तक्रारदार 9 सप्टेंबर 2025 रोजी कार्यालयीन कामानिमित्त न्यायालयात आला असताना लिपिक वासुदेव याने त्याच्याशी संपर्क साधला. त्यावेळी त्याने न्यायाधीशांच्या माध्यमातून त्यांच्या बाजूने निकाल लावण्यासाठी 25 लाख रुपयांची मागणी केली. परंतु तक्रारदाराने लाच देण्यास नकार देत 10 नोव्हेंबर 2025 रोजी ACBकडे तक्रार दाखल केली. तक्रारदाराच्या पत्नीच्या कंपनीची जमीन बळजबरीने हडपल्याच्या वादातून या प्रकरणाची सुरुवात झाली होती. 2015 पासून हा वाद न्यायालयात चालू असून विविध सुनावण्या आणि आदेशादरम्यान अखेर ही याचिका 2024मध्ये उच्च न्यायालयातून खाली वर्ग होऊन माझगाव सत्र न्यायालयात आली. वाद गुंतागुंतीचा होता. सर्वांचंच लक्ष या प्रकरणाकडे होतं. वादात अनुकूल कलाटणी मिळवून देण्याचं आश्वासन देत न्यायालयातील लिपिक चंद्रकांत हनुमंत वासुदेव याने तक्राराकडे प्रचंड रकमेची मागणी केली. तक्रारदाराने इतकी रक्कम देणे शक्य नसल्याचं सांगताच वासुदेवने दबाव कमी केला आणि शेवटी 15 लाख रुपये समझोता रक्कम म्हणून सांगितलं. सर्वांच्या नजरा चुकवत वासुदेवनं ठरल्याप्रमाणे 15 लाखाची रक्कम स्वीकारली आणि त्या क्षणी ACBच्या अधिकाऱ्यांनी त्याला लाच घेताना रंगेहात पकडलं. लाच स्वीकारण्यापूर्वी वासुदेवनं अतिरिक्त सत्र न्यायाधीश काजी यांना फोन करून व्यवहाराची माहिती दिली होती. ACBच्या म्हणण्यानुसार न्यायाधीशांनी स्वतः या रकमेच्या स्वीकारण्यास संमती दर्शवली. यामुळे ACBने न्यायालयीन कर्मचाऱ्याबरोबर न्यायाधीशांनाही आरोपी म्हणून नमूद केलं. न्यायाधीशाच्या अटकेसह त्यांच्या निवासस्थानी झडतीसाठी परवानगी मागण्यात आली असून त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल असं ACBने स्पष्ट केलं. चंद्रकांत वासुदेवला न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आता या प्रकरणाची पुढील तपासणी सुरू आहे. Bureau report, Awaaz India Marathi.